मलकापूर पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन, स्विफ्ट कार पकडली, आत सापडला माल. जिल्ह्यात सुरू असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन दरम्यान मलकापूर एम I D C पोलिसांनी गुटखा व सुगंधित पान मसाल्याची अवैध वाहतूक करणारी स्विफ्ट डिझायर कार पकडली. या कारमधून एक लाख बासष्ट हजार रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला असून वाहनासह एकूण आठ लाख बासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांच्या ताब्यात गेला आहे. या प्रकरणात दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. विठ्ठल संजय लाटे, राहणार कोथळी, तालुका मोताळा आणि नागेश सोपान गावंडे, राहणार निपाणी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या आदेशानुसार संपूर्ण जिल्ह्यात कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात येत आहे. या कारवाई दरम्यान मलकापूर M I D C police ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी कुऱ्हा येथून मलकापूरकडे येणाऱ्या एक स्विफ्ट डिझायर कारची तपासणी केली. यावेळी कारच्या डिक्कीत गुटखा आणि सुगंधित पान मसाल्याचे पॅकेट आढळून आले. त्यांची एकूण किंमत एक लाख बासष्ट हजार सातशे चौतीस रुपये असल्याचे निष्पन्न झाले. कारसह एकूण मुद्देमालाची किंमत आठ लाख बासष्ट हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणी मलकापूर M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमराज कोळी, पोलीस उपनिरीक्षक Bawaskar Tekade, police head constable Vedkar यांनी केली. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.